श्री गुरुदेव मंडळी, मी प्रमोद पाटील आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो मराठवाडा पायी दिंडीमधून. आपण बघत आहात वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे Jagadguru Narendracharya Maharaj प्रणित स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा अर्थात मौजे शिमुरगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथून दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी. आज सात ऑक्टोबर या दिंडीचा नववा दिवस आणि आपण बघत आहात हे नवव्या दिवसाचे पहिले सत्र. चला तर मग आपणही या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया आणि या यात्रेकरूंसह या दिंडीचा आनंद घेऊया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
मुक्कामाच्या ठिकाणी अर्थातच श्री दत्तमंगल कार्यालय खांडवी येथे आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. आज ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले ते बार्शी तालुक्यातील अलीपूर सेवा केंद्राचे श्री सचिन नामदेव वायकर या भाग्यवंत यजमानास. त्यांनी श्रींची सकाळी महापूजा संपन्न केली. त्यानंतर येथे दुपारती संपन्न झाली.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
या ठिकाणी सर्व यात्रेकरूंना दिंडी प्रशासनाच्या वतीनं सकाळचा चहापान देण्यात आला. सर्वांनी चहापान घेतला. तदनंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांना या मनमोहक अशा सुंदर सजावट केलेल्या रथात विराजमान केले गेले आणि त्यानंतर या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या नियोजित मार्गावर पुढे प्रस्थान केले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
किती मनाला प्रसन्न करणारे दिंडीचे हे विलोभनीय दृश्य, वा वा. ही दिंडी नाणीजधामच्या दिशेनं मजल दर मजल करत प्रवास करते आहे. काय वर्णन करावं या अवतीभोवतीच्या निसर्गाचं. किती रम्य, मनमोहक आणि डोळ्यांचे पारणे फेडणारे हे धरणीचं रूप. काय ती आजूबाजूच्या वातावरणात सर्वत्र पसरलेली हिरवळ, मनाला आनंद शांती देणारा असा हा हिरवा निसर्ग. डोक्यावर पांढरे शुभ्र आभाळ, दोन्ही बाजूला हिरवीगार झुडपे, थंडगार हवा आणि त्यात नजर जाईल तिथवर मंजूळ अभंगाच्या तालावर वाहणारी ही भक्तिरूपी वसुंधरा पायी दिंडीची गंगा. जणू काही चांदण्या रात्री शुक्रतारा शोभून दिसावा असं हे विलोभनीय विहंगम दृश्य.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सध्या बघितलं तर पर्यावरणाचे महत्त्व समजून घेणं, त्याचा ऱ्हास होणार नाही, त्याची काळजी कशी घेता येईल याची खूप आवश्यकता आहे. पर्यावरण तज्ज्ञ मंडळी यासाठी खूप प्रयत्न करत असतात, प्रचार करत असतात. यातून काही निष्पन्न होत नसले तरी कायदा करावा लागेल का याचा विचार करण्यासारखी परिस्थिती आज आलेली दिसते. कारण आयुर्वेदाच्या दृष्टीने शरीर आरोग्यवान ठेवायचे असेल, तन आणि मन संतुलित ठेवायचे असेल तर हे सगळे वनस्पतींशिवाय शक्य होणार नाही. हे लक्षात घेऊनच पर्यावरणाची योग्य काळजी घेणे खूप गरजेचे आहे.
त्याच अनुषंगाने विशेष प्रयत्न करावेत, त्याबद्दल जागृती करणे हा मुख्य हेतू या या दिंडीचा आहे. म्हणूनच या दिंडीचं नाव वसुंधरा पायी दिंडी असं ठेवण्यात आलं आहे. कारण वैयक्तिक पातळीवर निसर्गाचे रक्षण करण्याच्या सरकारी प्रयत्नांबरोबरच आपण पर्यावरणाचे रक्षण आणि निसर्गाचे रक्षण करणारी छोटी छोटी कृत्य करू शकतो. आपण सुजाण नागरिक म्हणून लहान पावले उचलून सुरुवात करू शकतो. याबाबत हे सर्व यात्रेकरू जेथून प्रवास करणार त्या गावोगावी, खेडोपाडी, सर्वत्र गर्दीच्या ठिकाणी, सर्व शहरातून, सर्व वाड्यांवस्त्यांमधून प्रवास करताना सर्वत्र पर्यावरण रक्षणाबद्दलची जागरूकता निर्माण करत मार्गक्रमण करणार आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरूंच्या नामघोषात हे सर्व यात्रेकरू ही वसुंधरा पायी दिंडी मजल दरमजल करत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रस्थान करते आहे. आणि आता ही दिंडी भोंजे फाटा परिसर या ठिकाणी पोहोचली आहे. येथे पोहोचता क्षणी सर्व भाविक भक्तांनी तथा स्थानिकांनी यात्रेकरूंचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. श्री प्रशांत प्रताप जाधव या यजमानांनी श्रींची पंचोपचारे पूजा केली. या ठिकाणी सर्व यात्रेकरूंसह दिंडीला उत्तम अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या अल्पोपहाराचे भाग्यवान अन्नदाते होते श्री विजय नंदू चव्हाण. या भाग्यवान अन्नदात्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी या सर्व यात्रेकरूंसाठी केली होती.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
मंडळी, आपणाला दिसत असेलच की अतिशय सुंदररित्या फुलांनी मनमोहक अशा सजावट केलेल्या रथात परमपूज्य जगद्गुरुश्रींचे निर्गुण वास्तव्य आहे. त्या सिद्ध पादुका या ठिकाणी आरूढ करण्यात आल्या आहेत आणि त्या बाजूला पुरोहित आहेत. हे पुरोहित आपल्या कवी कुलगुरू कालिदास विश्वविद्यालयाची उपशाखा, जी परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या पवित्र नगरी श्री क्षेत्र नाणीजधाम येथे आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य वेद पाठशाळा या नावाने स्थित आहे, तेथे यांनी अडीच वर्षाचा विनामूल्य पौरोहित्याचा शिक्षण कोर्स करून चार वेदांचे ज्ञान घेत तेथून प्रशिक्षण घेऊन उत्तीर्ण झालेले हे वेदसंपन्न पुरोहित आहेत. आणि विशेष म्हणजे हे महाराष्ट्राबरोबरच बाहेर संपूर्ण भारतभर हिंदू संस्कृतीचं जतन व्हावं, संवर्धन व्हावं, त्याबरोबरच विविध व्रतवैकल्य आणि धार्मिक विधी, पूजन असे मांगलिक कर्म अगदी स्पष्ट आणि यथोचितरित्या संपन्न करतात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
परमश्रद्धेय जगद्गुरु श्रींना सदैव शिस्त, शांतता आणि स्वच्छता प्रिय आहे. त्यामुळे ज्या ठिकाणाहून ही दिंडी जाते ती अतिशय शिस्तीनं प्रवास करते, शांततेनं आपल्या गुरुदेवांच्या नामघोषात आणि जनजागृतीच्या कार्यात मग्न असते.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
जेथे चाले हरिनाम गजर तयाची जाळेती पापी हरिहर, अशा आपल्या पापांची होळी करत गुरुदेवांच्या नामघोषात तल्लीन होत हे सर्व यात्रेकरू श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेनं पायी प्रवास करत आहेत. ही वसुंधरा पायी दिंडी जनजागृतीचं कार्य करत करत आता सकाळपासून आपल्या दुपारच्या महाप्रसाद व अल्प विश्रांतीच्या ठिकाणी अर्थातच महादेव टेकडी चिंचगाव तालुका बार्शी या ठिकाणी पोचली आहे. येथे पोचताच अतिशय सुंदर रांगोळ्या, फुलांची सजावट आणि सर्व भाविक भक्त कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषमय वातावरणात या वसुंधरा पायी दिंडीचं स्वागत केलं.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
दिंडी या ठिकाणी पोहोचल्यानंतर खरोखरच येथील सुंदर सुंदर रांगोळ्या आणि फुलांची सजावट लक्ष वेधून घेणारी होती. यातूनच नियोजित ठिकाणी श्रींच्या सिद्धपादुका विराजमान करण्यात आल्या. तदनंतर पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीनं षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते श्रींचे पूजन करण्यात आले. ही दुपारची महापूजा संपन्न करण्याचे सौभाग्य लाभले ते श्री विशाल राधाकृष्ण सोळंके यांना. त्यांनी ही श्रींची पूजा सपत्नीक संपन्न केली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
श्रींची माध्यान्ह पूजा व आरती संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांना दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात येत आहे. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री विशाल राधाकृष्ण सोळंके. या भाग्यवंत अन्नदात्यानं आज या सर्व यात्रेकरूंसाठी या ठिकाणी या दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था केली होती. त्यांचे हे अन्नदानरूपी बहुमूल्य कार्य खूप प्रशंसनीय आहे. त्यांच्या कार्याबद्दल त्यांचे कौतुक करावे ते कमीच आहे. अशा पद्धतीनं आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. आता ही दिंडी अल्पविश्रांती घेईल, त्यानंतर या दिंडीचा पुढचा प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रात. म्हणून पुन्हा भेटूया आजच्या दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत श्री गुरुदेव.